नमस्कार, आपण माझी शाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. माझी शाळा. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझी शाळा एक आदर्श शाळा आहे. शाळेच्या आजूबाजूला मोठी मोठी झाडे आहेत. शाळेचा परिसर स्वच्छ आणि हवेशीर आहे. शाळेसमोर छान बाग आहे. माझ्या शाळेत खेळण्यासाठी मोठे मैदान आहे. तेथे आमच्या क्रीडा स्पर्धा होतात. माझ्या शाळेची इमारत भव्य व खूप सुंदर आहे. शाळेची इमारत 4 मजली आहे. शाळेतील वर्गखोल्या मोठ्या आहेत. माझ्या शाळेत पहिली ते दहावीपर्यंतचे वर्ग आहेत. माझ्या शाळेत संगणक कक्ष, सभागृह, वाचनालय, प्रयोगशाळा, स्वच्छतागृह आहे. शाळेत दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा घेतले जातात. शाळेतील वाचनालयामध्ये भरपूर पुस्तके आहेत. पुस्तके वाचायला मला खूप आवडते. आमच्या शाळेतील शिक्षक उच्चशिक्षित आणि खूप चांगले आहेत. ते आम्हाला प्रत्येक विषयात योग्य मार्गदर्शन करतात. ते आम्हाला शाळेतील वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आणि स्पर्धांमध्ये नेहमी मदत करतात. ते आम्हाला खूप छान शिकवतात. मला दररोज शाळेत जायला आवडते. मला माझ्या शाळेचा खूप अभिमान आहे. माझी शाळा एक आदर्श शाळा आहे. शाळेमुळे माझ्यावर चांगले संस्कार घडतात. मला माझ्या शाळेचा खूप आदर आहे. मला माझी शाळा खूप आवडते.